नमस्कार मैत्रिणींनो, Aapli Sakhi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ओल्या तुरीच्या दाण्यांच्या कचोऱ्या. तर या कचोऱ्या खूप टेस्टी आणि अतिशय अशा स्वादिष्ट लागतात. तर आपण कशा बनवायच्या ते आज बघणार आहोत. तर मी हे तुरीचे दाणे शेंगा काढून ठेवल्या आणि सोलून मी फ्रीजमध्ये ठेवल्या, म्हणून ते थोडे मध्ये मध्ये असे लाल पडलेले आहेत. तर आपण ते दाणे आता मी स्वच्छ दोन पाण्यांनी धुवून घेतलेले आहेत ते दाणे. ते दाण्यांना आपण आता गॅसवर मस्त तवा ठेवलेला आहे, तवा धुवून घेतलेला आणि तव्यावरती आपल्याला हे दाणे खमंग भाजून घ्यायचे आहेत. दाणे छान भाजून घेणार आहोत आणि दाण्यांमध्ये थोडंसं आपल्याला तेलही टाकायचं आहे, म्हणजे तेल टाकून ते छान भाजले जातात. तर आपल्या दाण्यांना आता पाच मिनटं भाजायला लागतीलच, तोपर्यंत आपण कचोरीसाठी कचोरीसाठी मैदा भिजवून घेणार आहोत. तर मी हा मैदा घेतलेला आहे. मैदा साधारणतः आपला पावभर आहे, म्हणजे अडीचशे ग्रॅम एवढा मैदा आहे. तर मैदा आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. तर मै मैदा मी गाळून घेतलेला आणि मैद्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे आता चवीनुसार मीठ. मीठ थोडं चवीच्या थोडं जास्त टाकायचं, म्हणजे बाहेरची पारी थोडी खारट असली तर आपली कचोरी छान लागणार आहे. आणि मी थोडासा अगदी थोडासा ओवा घेतलेला आहे. ओवा आपल्याला असा क्रश करून घ्यायचा आहे. क्रश करून ओवा आपण टाकून घेतलेला. नंतर आपण हे सर्व मिक्स करून मी थोडंसं तेल टाकणार आहे. तेलाचं आपल्याला मोहन करून घ्यायचं आहे. ह्या पिठाला पूर्ण तेल चोळून घ्यायचं आहे. ह्या प्रकारे आपण तेल सर्व पूर्ण मैद्याला तेल लावून घेणार आहोत. याला मोहन मोहन देणं असंही म्हणतात. तर तुम्ही बघू शकता मी तेल पूर्ण मैद्याला लावून घेतलेलं आहे. मैद्याचं आपल्याला मोहन कसं दिलं आहे ते समजण्यासाठी आपल्याला असं मुठ मुठीमध्ये असा आपण मैदा घ्यायचा. जर त्याचा असं हे ब गोळा झाला तर समजायचं मोहन आपलं छान जमलेलं आहे. आता आपलं मोहन छान सगळ्या बाजू सगळ्या मैद्याला लागून गेलेलं आहे. आपण आता त्याला भिजवून घेऊ. तर भिजवताना अगदीच थोडं थोडंच पाणी टाकायचं, अगदीच जास्तच पाणी टाकून घ्यायचं नाही. थोड्या थोड्या पाण्यात आपण हा मैदा भिजवून घेणार आहोत.
तर मैत्रिणींनो, अशा या पद्धतीने आपल्याला या पिठाचा गोळा भिजवून घ्यायचा आहे मैद्याचा. तुम्ही बघू शकता, अगदी कडक नाही आणि अगदी नरमसुद्धा नाही, मीडियम असा आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. आता आपण हा गोळा पाच दहा मिनटासाठी झाकून ठेवणार आहोत. दहा मिनटं चांगला झाकून ठेवला तर आपला चांगलं पीठ सेट होते, म्हणून मी याला आता झाकून ठेवणार आहे. तर मैत्रिणींनो, आपण मैदा भिजवून ठेवलेला आहे. तर आपला मैद्याचा गोळा सेट होतोय तोपर्यंत आपण आता कचोरीच्या मसाल्यासाठी काही मसाले काढून घेणार आहोत. तर ते काढण्यासाठी मी घेतलेला आहे इथे अद्रकचा एक तुकडा छोटा आणि पाच सहा लसणाच्या पाकळ्या आणि आपल्याला आठ ते दहा मिरच्या पाहिजे. तर मिरच्या तर आपल्याला हे मिक्सरमधून जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. तर मी आता मिक्सरमधून वाटून घेणार आहे जाडसर. तर तर मसाला असा जाडसर काढून घेतला. आता आपण त्याला भाजणार आहोत तेलात. तर चला आपण बघू. गॅसवर कढई ठेवली आहे. कढईमध्ये मी गॅस चालू केला. कढई तापू द्यायची आपल्याला. कढई तापल्यानंतर आपल्याला अगदी थोडंसं तेल टाकायचं आहे. म्हणजे हा आत भरायचा मसाला आहे म्हणून तो तेलकट न करता आपल्याला अगदी थोडंसंच तेल टाकायचं आहे. तर मी थोडंसं तेल टाकून घेतलेले आहे. तेल आपल्याला तापू द्यायचे आहे. तर तेल आपलं तापलेले आहे. आपण आता त्याच्यात टाकूया मोहरी. मोहरी तडकायला लागली. जिरे जिरे मोहरी तडकल्यानंतर आपण हा मसाला करून घेतला आहे तो तो जिरे मोहरीमध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि गॅसची फ्लेम अगदी कमी करायची आहे. मसाला पूर्ण आपल्याला टाकून घ्यायचा आहे. मसाला मी टाकून घेतलेला आहे. तर आपला मसाला छान भाजला जातोय. तर आपल्याला त्याच्यात एक एक वस्तू ॲड करायची आहे. तर मी हे धने थोडे जाडसर असे वाटून घेतलेले आहे. तर धन्यांचा आपण भरड काढून घेतली आहे, ती टाकून घेऊ. नंतर आपल्याला त्याच्यात टाकायची थोडी हळद आणि थोडा गरम मसाला. नंतर आपण हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत. आता आपल्याला त्याच्यात टाकून घेणार टाकून घेणार आहोत आपण थोडासा त्याच्यात कढीपत्ता. कढीपत्ता छान धुवून घेतलेला आहे आणि थोडा पुदिन्याचे पाने. पुदिन्याचे पाने अगदी पाच सहा किंवा सात आठ पाने घ्यायची आहेत आणि ते सुद्धा आपल्याला मसाल्यात छान मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला आपला मसाला आपला बारीक गॅसच्या फ्लेमवर मस्त असा भाजून घ्यायचा आहे. भाजल्यानंतर मसाला आपला भाजला जातोय. गॅसची फ्लेम अगदी कमी केलेली आहे मी. कमी गॅसच्या फ्लेमवर मसाला भाजून घ्यायचा, म्हणजे खमंग असा आपला मसाला भाजला जातो. तर आपण हे तुरीचे दाणे भाजून ठेवलेले होते, ते आता भाजून थंड झालेले आहेत. तर त्यांनासुद्धा आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचे आहे. आणि मसाला आपला बारीक आचेवर, मंद आचेवर भाजला जातोय, तोपर्यंत आपण हे मिक्सरमधून काढून घेणार आहोत. मिक्सरमधून आपण दाणे काढून घेतलेले आहे. तर अगदी बारीक करायचे नाही आणि जाडसुद्धा ठेवायचे नाही, म्हणजे या या प्रकारे आपले दाणे वाटले गेले पाहिजे. तर मसाला आपला छान खमंग भाजला गेला आहे आणि मी त्याच्यात आता हे तुरीचे दाणेसुद्धा जे आपण मिक्सरमधून काढून घेतले ते आता त्याच्यात टाकून घेणार आहे. आणि मसाला आपल्याला छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. आता याच्यात आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचे आहे आणि मसाला आपला मंद आचेवर छान भाजून घ्यायचा आहे. आता मी चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे आणि मसाला आपला छान असा मिक्स करून घेणार आहे. आणि पाच मिनटं आपल्याला मसाल्याला असा परतून घ्यायचा आहे, म्हणजे आपला मसाला छान कुरकुरीत आणि शेकलासुद्धा जाईल आणि आपले दाणेसुद्धा कच्चे राहणार नाहीत. बघू शकता आपला मसाल्याचं टेक्स्चर किती छान आलेलं, ते अगदी कचोरीच्या आतल्या मसाल्यासारखा दिसतो आहे. तर मैत्रिणींनो, आपला मसाला अगदी तयार झालेला आहे. मी त्याच्यात आता थोडासा हिरवा कोथिंबीर टाकून देणार आहे, जो मी धुवून कापून घेतलेला आहे बारीक, आणि मिक्स करून घेणार आहे. आणि मी गॅस आता बंद करून देणार. आपला मसाला अगदी तयार झालेला आहे आणि आपण आता कढई खाली उतरून घ्यायची आहे मसाल्याची. मसाला आपला तयार झाला आहे. आता आपण कचोरी तळण्यासाठी कढई ठेवलेली, गॅसची फ्लेम मोठी केलेली आहे आणि तेल टाकून घेऊ. तेल मी कढईत टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला कचोऱ्या बनवायच्या आहेत. तर कचोऱ्या कशा बनवायच्या त्या आपण बघूया. तर आपण आता कचोऱ्या बनवून घेणार आहोत. तर कचोरी बनवण्यासाठी मी या गोळ्यामधून थोडासा छोटासा गोळा घेतला. गोळा छान लाटी बनवून घेतली आणि असं थोडंसं लाटून घेऊ. खरं तर ते हातानं पण बनवता येते, पण सर्वांना यावी म्हणून मी लाटून दाखवत आहे. तर लाटल्यानंतर आपला हा मसाला घ्यायचा, आपण थोडा मसाला घ्यायचा. मसाला आपल्याला कचोरीच्या आत भरायचा आहे.
कचोरीच्या आत भरल्यानंतर आपण ज्याप्रमाणे मोदक आपला बंद करतो त्याप्रमाणे आपल्याला हे कचोरी बंद करून घ्यायची आहे या प्रकारे. आणि आपल्याला अशी अशी छान अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायची आहे. अगदी एका बाजूने लाटायची नाही, दोन्ही बाजूने लाटायची, म्हणजे एकाच बाजूने ती बारीक होऊन जाईल आणि आपली कचोरी तेलात फुटूसुद्धा शकते. तर या प्रकारे मी कचोऱ्या बनवून घेणार आहे.
Seen it all, it can all wash away, don't get attached to the current, spitting snow flurries. The rhythm won't worry if you fall behind. I'll be humming till you hurry.
तर मैत्रिणींनो, मी अश असल्या कचोऱ्या तयार करून ठेवलेल्या आहेत. तर आपलं तेलही तपलेलं आहे. तर आपण आता तेलात तळून घेणार आहोत आपल्या कचोऱ्या. तर तेल अगदी मंद आचेवर तापलेलं आहे आपलं, अगदी जास्त तापवायचं नाही. या पद्धतीने आपल्याला मंद आचेवर कचोऱ्या तळून घ्यायच्या आहे. मंद आचेवर मस्त खरपूस अशा तळून घ्यायच्या आहेत. तर मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकता आपल्या कचोऱ्या छान फुगलेल्या आहेत आणि अगदी खरपूससुद्धा भाजल्या गेल्या आहेत, अगदी तांबूस रंगाच्या भाजल्या गेलेल्या तळल्या गेलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता किती छान अशा आपल्या कचोऱ्या, बघू शकता तुम्ही किती फुगल्या आहेत, अगदी आपल्या हॉटेलच्या कचोरीसारख्या. तर आपण आता ह्या कचोऱ्या काढून घेणार आहोत आणि आपल्याला दुसरी एक एक कचोरी तेलात टाकून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, आपल्या कचोऱ्या अगदी तयार आहेत. तुम्ही बघू शकता किती फुगलेल्या आहेत त्या, अगदी आपल्या हॉटेलच्या कचोऱ्यांसारख्या. तुम्ही बघू शकता किती छान अशा झालेल्या आहेत आपल्या कचोऱ्या. आणि मी तुम्हाला एक फोडूनसुद्धा दाखवणार आहे. तर बघा किती छान दिसत आहेत आपल्या कचोऱ्या, अगदी हॉटेलच्या कचोरीसारख्या. आणि मी तुम्हाला दाखवणार आहे की किती ते तुम्हाला दाखवणार आहे किती खरपूस असे तळले गेले, तिचा आवाजसुद्धा येतो आहे, बघू शकता तुम्ही. आणि एकदम मसाला आतपर्यंत भरला गेलेला आहे, बघू शकता तुम्ही, अगदी मसाला आतपर्यंत भरला गेला आणि आपली वरची पारीसुद्धा अगदी खरपूस अशी तळली गेलेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ह्या कचोऱ्या कशा वाटला वाटल्या आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.